तिडके.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या अर्थसंकल्पावरती बोलण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, प्रथम मी सर्व समावेश समावेशक असा अर्थसंकल्प मांडल्यामुळे महायुती सरकारचे अभि अभिनंदन या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पामध्ये सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय. तसेच महाराष्ट्राचे नवीन औद्योगिक धोरण लवकरच जाहीर होणार असून त्यानुसार पाच वर्षाच्या कालावधीत चाळीस कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात आल्यामुळे पन्नास लाख रोजगार निर्मिती होणार असल्याने महाराष्ट्राच्या प्रगतीला फार मोठा हातभार लागणार आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्यातील महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी माझी लाडकी बहीण योजना चालू केल्यामुळे राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांसाठी शासनामार्फत पंधराशे रुपये देण्यात येत असून या योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांसाठी आर्थिक लाभ घेतला असून सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेकरता एकूण छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद प्रस्तावित असून या योजनेमार्फत राज्यातील महिलांना आर्थिक मदत होत असल्याने महिला सक्षमीकरणासाठी याचा फायदा होत आहे असल्याने शासनाचे या निर्णयामुळे मी अभिनंदन या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय. यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये गोदावरी नदी अतिशय पवित्र नदी अशी या ठिकाणाहून वाहत आहे अध्यक्ष महोदय, आणि गोदावरी नदी अति अतिशय प्रदूषण या ठिकाणी झालेलं आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतोय, गोदावरी नदी आपण माता मानतो, अतिशय प्रदूषण त्या नदीमध्ये झाले असल्यामुळे गोदावरी नदी काठावरती माझ्या मतदारसंघामध्ये शीख धर्मीयांचं एक पवित्र स्थान, गुरु गोविंद सिंगाचं पवित्र स्थान त्या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय. त्यासाठी देशामधूनच नव्हे तर विदेशामधून त्या ठिकाणी भाविक दर्शनासाठी त्या ठिकाणी येत असतात. अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे, सरकारला आपल्या माध्यमातून आपण त्यांना सूचित करण्यात यावे की गोदावरी नदी शुद्धीकरणासाठी आपण उपाययोजना या ठिकाणी करण्यात याव्या, ही विनंती तुम्हाला या ठिकाणी करण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये डेरला लिफ्ट सिंचन उपसा एक प्र प्रकल्प आहे, ते आतापर्यंत त्याला आपण चालू केल्या तेव्हापासून सुद्धा त्यामधून शेतकऱ्याला त्या ठिकाणी पाणी मिळत नाहीये. जे कोणी त्या सिंचनाचा कॉन्ट्रॅक्टर होता त्याला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे आणि त्याची चौकशी केली जावी, कारण तर ते अद्याप तितकं शासनाने आपण खर्च करून सुद्धा ते शेतकऱ्याला अद्याप त्या डेरला लिफ्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी मिळत नाही. अध्यक्ष महोदय, माझी तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, ते डेरला लिफ्ट बंद करून मला त्या ठिकाणी कॅनलद्वारे शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी उपाययोजना आपण कराव्यात अशी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला करतोय. अध्यक्ष महोदय, मला अर्थसंकल्पावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद.
मनोज मनोज कायंदे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.